वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर चला, आम्ही आलेलो आहे गणपती मंदिरात गणपतीच्या दर्शनासाठी आणि हा आहे माळावरील गणपती मंदिर. तर इथे मी आतमध्ये एंट्री केलेली आहे. रांगेत उभं राहून दर्शन चाललेलं आहे. मंदिर छानसं असं सजवलं आहे. लोक येत आहेत, जात आहेत आणि मंदिर इतकं छान सजवलं आहे की तेच आम्ही बघितलेलं पहिलं मंदिर आहे का असं झालं थोडं क्षणभर. तर असं हे आजचं माघी गणेश जयंतीचा उत्सव चालू आहे सगळीकडे. खूप ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत किंवा आता हे जे मंदिर आहे ते मूळचं स्थापित मंदिरच आहे, इथे बांधलेलंच आहे हे. आणि बघा बाप्पांची मूर्ती, दर्शन घ्या तुम्ही पण. माझं चाललंय नमस्कार करायचं आणि अगरबत्ती लावायचं चाललं आहे. माझ्याबरोबर धावरे वहिनी आलेले आहेत आणि अजून एक मैत्रीण येणार आहे, पण ती थांबली आहे पाठीमागे, ती अजून आलेली नाही. नंतर ती आली की तुम्हाला दाखवेन पुढे. तर गणेश जयंतीनिमित्त आपली ह्याची सत्यनारायणाची पूजा पण मांडलेली आहे. धावरे वहिनींचं चाललंय दर्शन घ्यायचं. स्पीकर मोठ्याने लावलेले आहेत, मोठ्याने गाणी चालू आहेत बापाची, त्यामुळे छान वातावरण असं वाटतंय. म्हणजे माणसांची पण ये जा चालू आहे, बोलणं गडबड सगळं चालू आहे. पण मी आवाज कसा तिथं कॉपीराईट येईल म्हणून म्यूट केला आहे तिथला गाण्यांचा आवाज. आणि धावरेवणींचं तर नमस्कार करून झालं, आता मी नमस्कार करते. सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. तिथे प्रसादासाठी पेढे आणि महाप्रसाद शिरा आहे. हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम तिथेच चालू आहे आणि आम्ही घेतोय तिथलं हळदी कुंकू. आणि हे बघा दर्शन घेऊन झालं आणि आता मी सुरुवातीचा एंट्रन्स जो आहे त्याचं शूटिंग घेतलं आहे नंतर बाहेर पडताना. तर किती छान डेकोरेशन केलं आहे बघा हे मंदिर, मस्त असं ते मंदिर असं वाटतच नाही आहे, इतकं छान सजवलं आहे. लग्नाचा हॉल जसं सजवतात तसं ते मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मागे गणेश जयंतीचा उत्सव साजरा होत आहे इथे. म्हणजे सकाळी झालं, दुपारी महाप्रसाद पण होता इथे. आम्ही काही इकडे महाप्रसाद घ्यायला आलो नव्हतो, दुसऱ्या मंदिरात गेलेले मी दुपारी. आणि नंतर मग संध्याकाळी म्हटलं चला आता इकडच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आता असा यश आला, आणि त्याची मम्मी आणि भक्ती आहे. हे सगळे आता परत दर्शन घ्यायला आलेत, मग त्यांचं मी शूटिंग घेते. आणि भरपूर वेळ आम्ही इथे थांबलो, मस्तपैकी प्रसाद वगैरे खाल्ला आणि थोडं फोटोशूट झालं. आणि मग नंतर आम्ही दुसऱ्या एका गणपतीला बाजारातलं गेलो. असं आमचा गणेश जयंतीचा उत्सव मस्त असा साजरा झाला. आणि मंदिरात देवांच्या सानिध्यात आम्ही भरपूर वेळ घालवला, त्यामुळे एक छान असं प्रसन्न वाटलं मनाला की चला बाबा, त्यानिमित्ताने आपण मंदिरात जाऊन खूप वेळ थांबलो, की कुठेतरी काहीतरी गप्पा मारत बसण्यापेक्षा आपला देवळात वेळ घालवलेला सगळ्यात चांगला. आणि ह्या दिवशी तर वातावरण कसं एक वेगळंच असतं, प्रसन्नता असते वातावरणात. आणि म्हणून मग आम्ही कसं इथल्या मंदिराचं दर्शन वगैरे झालं, सगळं पूजा बिजा झाली. आणि आता आम्ही इकडे कणकवलीतल्या रेल्वे स्टेशनच्या तिकडचं गणपती बाप्पा इथे दरवर्षी मूर्ती आणून वाजत गाजत आणून आदल्या दिवशी
यशची खरेदी चालली आहे. यश, काय खरेदी करायचं आहे?
तिथे मंडप वगैरे उभा करून खास असं बाप्पांचं डेकोरेशन करून तिथे मूर्ती स्थापन केली जाते त्या दिवशी.
काय घ्यायचं आहे?
इकडे बघा, खेळणी वगैरे आलेले आहेत. यशचं चाललंय खेळणी खरेदी करायचं. आणि आता आम्ही दर्शनाला रांगेत उभा राहिलो. रांग भरपूर मोठी आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती पण बघा किती मोठी आहे ती. तर मस्त असं डेकोरेशन केलं आहे आणि भजन चालू आहे.
यश, यश, हाय कर, यश, हाय कर. यश बघा, यश हाय कर. का गॉगल लावून हिरो कसं आहे, मस्त मस्त. ती बघ दीदी, ती बघ छोटी.